Kala Ghoda art फेस्टिवलला आता सुरुवात झालेली आहे. यंदाच्या वर्षी या फेस्टिवलचं पंचवीसावं वर्ष आहे. कलाप्रेमींचा आवडता फेस्टिवल आहे. साहित्य, चित्रपट, कला, नाट्य, शिल्पकृती या प्रेमींसाठी हा फेस्टिवल अत्यंत महत्त्वाचा असतो आणि एक पर्वणीच असते. पंचवीसावा वर्ष असल्यामुळे यंदाच्या फेस्टिवलमध्ये पंचवीस वेगवेगळे घोडे हे साकारण्यात आलेले आहेत. या घोड्यांच्या माध्यमातून विविध प्रकारचे संदेश सुद्धा देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. पंचवीस जानेवारी ते दोन फेब्रुवारीपर्यंत हा फेस्टिवल सुरू राहील आणि या सगळ्या संदर्भात आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर यांनी. पाहुयात.
मुंबईतील सगळ्यात मोठा सांस्कृतिक महोत्सव म्हणून दक्षिण मुंबईतल्या काळा घोडा आर्ट फेस्टिवलची ओळख आहे. कलाप्रेमींचं दरवर्षी लक्ष या आर्ट फेस्टिवलकडे असतं, त्यामुळे यंदाच्या वर्षी काय खास आहे या फेस्टिवलमध्ये, चला बघूया. काळा घोडा फेस्टिवलमध्ये एक मुख्य आकर्षणाचं केंद्रबिंदू असतं, ते म्हणजे इथलं प्रवेशद्वार. यंदाच्या वर्षीचं प्रवेशद्वार कसं बनवण्यात आलेलं आहे हे मी आपल्याला दाखवतो. यंदा या महोत्सवाचं पंचवीसावं वर्ष आहे, त्यामुळे चांदीचा घोडा अशी थीम जी आहे ती या काळा घोडा महोत्सवाची आहे आणि त्या दृष्टीने आपण बघतोय की या ठिकाणी हे सगळं प्रवेशद्वार जे आहे ते साकारण्यात आलेलं आहे. आपण समोर बघताय की चांदीचा घोडा अशी एक थीम आहे, त्यामुळे तशा पद्धतीची प्रतिकृती जी आहे ती या ठिकाणी काळा घोडा महोत्सवामध्ये साकारण्यात आलेली आहे. आणि आपल्यासोबत याविषयीच बोलण्यासाठी कला दिग्दर्शक सुमित पाटील आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. मला सांगा, एक वेगळी प्रतिकृती या ठिकाणी पाहायला मिळते, काय त्याविषयी सांगाल?
अ, खरं तर हे पंचवीसावं वर्ष आहे आणि आपण सिल्वर जुबली सेलिब्रेट करतोय. आणि मुळातच अ, यावर्षीला जेव्हा आम्ही विचार केला की गेट कसा असायला पाहिजे, तर अ, मिल्टनच्या बॉटल्सच्या पासून आम्ही ज्या सस्टेनेबल बॉटल राहू शकतात आणि ज्या थोड्या खराब झालेल्या बॉटल्स असतात त्या सगळ्यांना सगळ्या एकत्र घेऊन आम्ही हा गेट तयार केलेला आहे. आफ्टर इन्स्टॉलेशन, म्हणजे हे जेव्हा इन्स्टॉलेशन संपेल किंवा हा महोत्सव संपेल त्याच्यानंतर ह्या ज्या बाटल्या आहेत त्या गरीब मुलांना आणि अ, अशा काही गरजू लोकांना आपण देणार आहोत. तर खऱ्या अर्थानं रिसायकलकडे आपण झुकायला पाहिजे किंवा त्या संदर्भात आपण पुढे पाऊल उचललं पाहिजे, यासाठी हा खरं तर गेट आहे. आणि डेफिनेटली माझ्यासाठी एक आर्टिस्ट म्हणून खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण अ, दरवेळेला याच गेटमधनं लोकं जात असतात आणि अ, सगळ्यांचं हेच म्हणणं आहे की आपण कुठेतरी निसर्गाकडे वळलं पाहिजे, शाश्वत आयुष्याकडे वळलं पाहिजे आणि त्यासाठीचाच हा एक अ,
पंचवीस वर्ष होतात आहे काळा घोडा फेस्टिवलला, काय खास आहे यावेळेस?
अ, यावर्षी मुळात ज्यांनी पंचवीस वर्षामध्ये अ, वेगवेगळ्या पद्धतीने कॉन्ट्रीब्युशन दिलेलं असेल, म्हणजे आर्ट असेल, म्युझिक असेल, डान्स असेल, त्या सगळ्यांना एकत्र घेऊन हा महोत्सव करायचं ठरलं होतं. अ, ब्रिंदा मिलर ह्या या पूर्ण फेस्टिवलच्या फेस्टिवल डिरेक्टर आहेत आणि यावर्षी त्यांनी एक कॉफी टेबल बुक पण तयार केलेला आहे.
कालच माननीय आशिषजी शेलार यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं या महोत्सवाचं. आणि खऱ्या अर्थाने एक सांस्कृतिक जडणघडण आणि निसर्गाकडे पाऊल ह्या सगळ्या अनुषंगाने तुम्हाला सगळे वेगवेगळे आर्ट इन्स्टॉलेशन बघायला मिळतील. वेगवेगळे आर्ट इन्स्टॉलेशन जे आहेत त्या घोड्याच्याच प्रतीकात आहेत, कारण ऑफकोर्स काला घोडा फेस्टिवल असल्यामुळे सगळे लोक त्या पद्धतीने हे सेलिब्रेशन करतायत. आणि ह्या सगळ्यामध्ये मला एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की मुंबईचा स्पिरिट किंवा मुंबईचा लाईफस्टाईल किंवा मुंबईच्या असणाऱ्या सगळ्या गोष्टी ह्या त्यांनी वेगवेगळ्या घोड्याच्या माध्यमातून दाखवलेल्या आहेत.
काळाघोडा फेस्टिवलमध्ये आल्यानंतर यंदाच्या वर्षी आपल्याला आतमध्ये विविध प्रकारच्या घोड्याच्या प्रतिकृती पाहायला मिळतात आहे. ही जी मी प्रतिकृती आपल्याला दाखवतोय यामधून मुंबईचं स्पिरिट किंवा मुंबईचं ट्रान्सपोर्टेशन जे आहे ते दाखवण्याचा प्रयत्न जो आहे तो या प्रतिकृतीतून करण्यात आलेला आहे. विविध प्रकारच्या घोड्याच्या प्रतिकृती आपल्याला पाहायला मिळतात आहे. यातून नेमकं काय सांगायचं आहे, हे प्रतिकृती ज्यांनी ब-, बनवलेली आहे ते, अ, मुलं आपल्यासोबत आहेत, आपण ते त्यांच्याशीच बातचीत करतोय. मला सांगा, तुम्हाला नेमकं काय सांगायचं आहे, कारण तुम्ही घोड्याच्या रूपामध्ये रेल्वे दाखवली आहे, बेस दाखवली आहे, तिकडे टॅक्सी दाखवली आहे.
हम्म. तर दरवर्षी मुंबईमध्ये काळा घोडा होतो ते आपल्या सगळ्यांना माहीत आहे. तर ह्या वर्षी काळ्या घोड्याचा पंचवीसावा म्हणजे वर्ष होतं. तर दरवर्षी फेब्रुवारीमध्ये होतो, जानेवारी फेब्रुवारीमध्ये. तर त्या ह्यांनी ह्या वर्षी काळा घोडावाल्यांनी सांगितलेलं की तुम्ही घोड्याच्या माध्यमातून मुंबईचं स्पिरिट दाखवा की मुंबईचं काय म्हणजे खासियत आहे, काय आहे मुंबईचं. तर मला एक कल्पना सुचली की असं आपण दाखवू, आपण काय असं नाही दाखवू शकत की घोडे पहिल्या पास्टमध्ये म्हणजे भूतकाळात घोडे कशासाठी वापरले गेले जायचे, तर ट्रान्सपोर्टसाठी वापरले जायचे. आणि आता घोड्यांचा एवढा उपयोग होत नाही ॲज पर म्हणजे पहिला जेवढा व्हायचा. तर आता घोड्यांची जागा कोणी घेतली म्हणजे रिप्लेस. तर आत्ताचे घोडे आपले बी एस टी बस झाली, परत लोकल ट्रेन झाली, टॅक्सी झाली, रिक्षा झाली, तर गव्हर्नमेंटच्या ज्या पण आहेत ट्रान्सपोर्ट सिस्टम, तर ते आत्ताचं आपलं घोडे आहेत आणि ते मुंबईचं स्पिरिट आहे. आणि as per the other state असं मला वाटतं की बाकीच्या स्टेटपेक्षा जे मुंबईचं ट्रान्सपोर्ट आहे ते बेटर आहे. म्हणजे कोणीही अफोर्ड करू शकतं किंवा कोणीही म्हणजे कमी पैशात कोणत्याही जागेवरती तुम्ही लग लगेच पोहोचू शकता. हां, आणि तुम्ही जर हे बघितलं तर हा खालचा जो नकाशा आहे तो मुंबईचा मॅप आहे पूर्ण. आणि त्याच्यामध्ये तुम्ही छोटे छोटे मिनिएचर बघू शकता. बी एस टी बस झाली, परत न आपलं लोकल ट्रेन झाली. तर लोकल ट्रेन जी आपली आहे बी एस टी बस, तर असं मला वाटलं की थोड्या दिवसांनी ही जी बी एस टी बस आहे ती आता नाही राहणार, कारण की जी पहिली राहायची ती पहिलीवाली तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना कशी दिसायची. आणि आता हळूहळू ए सी बस, इलेक्ट्रिक बस आलेत. तर काही दिवसांनी लोकांना हे बीस बस बघितल्यावर त्यांचे कॉलेजचे दिवस किंवा काही गोष्टी आठव आठवणीत येतील. तर म्हणून मी त्या हे मांडलं. आणि दुसरी गोष्ट की चेसबोर्ड घेण्याचा हे होता उद्देश की चेसबोर्डचे जे नाईट्स असतात, तो जो कॉईन असतो तो वन अँड हाफ स्टेप चालतो आणि तो चालल्यानंतरला म्हणजे तो कोणत्याही सिच्युएशनमध्ये कुठेही कुठेही पोहोचू शकतो. जसं की बाकीचे कॉईन्स आहेत ते जरा रिस्ट्रिक्टेड असतात, पण जो घोडा असतो तो कोणत्याही सिच्युएशनमध्ये कुठेही पोहोचतो. तसंच मुंबईचं ट्रेन किंवा बस झाली, ती आपल्याला कोणत्याही सिच्युएशनमध्ये म्हणजे आपल्या डेस्टिनेशनपर्यंत पोहोचवते.
ठीक, धन्यवाद. काळाघोडा फेस्टिवलबद्दल मुंबईकर असतील किंवा कलाप्रेमी असतील यांना मोठं आकर्षण असतं. यंदाच्या वर्षी देखील मोठी गर्दी जी आहे ती कलाप्रेमींनी या फेस्टिवलसाठी केलेली आहे. आपण थेट त्यांच्याशीच बोलणार आहोत. मला सांग, फेस्टिवलमध्ये तू कितव्यांदा येते आणि कसं वाटतं या फेस्टिवलमध्ये येऊन?
लाईक ॲक्च्युली मी फर्स्ट टाईम येत आहे, फेस्टिवल अटेंड करत आहे आणि मला खूप अ, कालाघोडा फेस्टिवल आर्ट फेस्टिवलमध्ये खूप युनिकनेस दिसत आहे. इथे अ, अलग अलग प्रकारचे लाईक घोडा वगैरे सर्व हॉर्सेस अँड तिथे स्टॉल्स लागले आहेत सर्व आणि खूप छान वाटत आहे, म्हणजे एकदम अ, चांगलं वाटत आहे.
बरं, तू काय सांग?
हम्म, इकडे डेकोरेशन हे खूपच छान केलेलं आहे आणि सगळे जे स्टॉल्स आहे ते जुन्या गोष्टींपासून बनवलेले आहे आणि डेकोरेशन पण रिसायकल बिनपासून बनवलं आहे, सो ते खूपच छान आहे म्हणजे. आणि लाईक बॉटल्सने पण डेकोरेशन केलं आहे, म्हणजे न्यू क्रिएटिव्हिटी डेकोरेशनमध्ये, म्हणजे तसंच नाही आहे, रिका रिसायकल थ्रू केलेलं आहे, सो ते ऑफकोर्स छानच आहे.
म्हणजे काही शिकण्यासारख्या गोष्टी देखील यामध्ये आहेत.
हां, शिकण्यासारखे म्हणजे तेच की आपण जुन्या गोष्टींनी पण बनवू शकता नवीन गोष्टी, असं नाही की न्यूज काही करायचं आहे न्यू टेक्नॉलॉजी न वापरता.
बरोबर.
हां.
तुम्ही काय सांगाल, तुम्ही हे सगळं बघितलेलं आहे, काय वाटतं?
लास्ट सेवन ईयर से हम लोग आ रहे हैं और क्रिएटिविटी वाइज अमेजिंग है, there is no doubt about it. Last seven years continuously हम लोग आ रहे हैं. आर्ट का कोई तोड़ नहीं है इसमें ऐसा.
इस साल की थीम के बारे में क्या लगता है?
इस साल की थीम जो है अपना जो उनने जो हॉर्स को काला जो घोड़ा को कंटिन्यू किया है, हॉर्स को कंटिन्यू किया, that is amazing. Different different types का जो वेस्ट को कैसे जो उनने यूज़ किया है, चाहे बॉटल का फॉर्म हो या फिर अपना जो लेन यार्ड जो यूज़ किया है, that plastics को जो किया है, that is amazing.
कलाप्रेमींची गर्दी बघा किती मोठ्या प्रमाणावरती आहे आणि दरवर्षीच अशा पद्धतीची गर्दी जी आहे ती आपल्याला कलाप्रेमींची, मुंबईकरांची जी आहे ती पाहायला मिळते. तुम्ही काय सांगाल यंदाच्या फेस्टिवल बद्दल?
यंदाच्या फेस्टिवलमध्ये एकदम आकर्षित असे घोडे तयार केलेले आहेत. एकदम टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू असे घोड्यांचे हे केलेले आहेत. काही कॉटन्सपासून, काही मेटल्सपासून, काही वेस्टेज गेलेल्या मटेरियलपासून अ- अति एकदम अप्रतिम असे घोड्यांचे देखावे केलेले आहेत आणि यावेळी आम्हाला खूप आवडले आहेत हे देखावे. धन्यवाद.
आप क्या कहेंगे?
मैं यही कहना चाहूँगी, यहाँ पे जो आर्ट फेस्टिवल है वो बहुत ही अमेजिंग है और सब लोगों को जो भी मुंबई में रहते हैं ज़रूर आना चाहिए. जो क्रिएटिव टीम्स है, इवन उन्होंने इतने अच्छे से एक्सप्लेन किया एक एक उनके जो भी क्रिएटिव्स को, तो और जो अदर स्टेट्स की जो भी एग्जीबिशंस हैं, जो स्टॉल्स हैं, वो भी बहुत अच्छे हैं. We have purchase many things. Everyone should come and enjoy this festival. Thank you.
Thank you, thank you.
ये फेस्टिवल बहुत अच्छा है एंड इवन I encourage कि जितने लोग यहाँ पे रहते हैं और जो आर्ट फील्ड से बिलोंग भी करते हैं, नहीं भी, वो आए और ज़रूर इस फेस्टिवल को देखें. बहुत कुछ सीखने को भी है और नया चीज़ रहेगा.
कावळा आणि काळा घोडा असं समीकरण जे आहे ते गेल्या काही वर्षापासून काळा घोडा फेस्टिवलमध्ये पाहायला मिळतं. यंदाच्या वर्षी देखील कावळा आणि त्याच्यामध्ये उभारलेली घोड्याची, काळा घोड्याची प्रतिकृती जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. विशेष म्हणजे यावेळी या काळ्या घोड्याला पंख लावण्यात आलेले आहेत. नेमकं काय सांगायचं आहे हे जाणून घेऊया. आपल्यासोबत कला दिग्दर्शक सुमित पाटील आहेत, आपण त्यांच्याशीच बातचीत करूया. अ, खरं तर तुमचा हा जो काही अ, काळा घोडा आहे, त्याला पंख लावलेले आहेत किंवा ही कावळ्याची जी काही तुम्ही प्रतिकृती बनवता, दरवर्षी आकर्षण असतं, काय यावेळेस अ, संदेश द्यायचा आहे, काय सांगायचं आहे?
खरं तर अ, या वर्षीचं जे आपलं आपलं जे वर्ष आहे हे पूर्ण दोन हजार पंचवीस हे आपण पंच्याहत्तरावं वर्ष स्वातंत्र्याचा आपण महोत्सव साजरा करतोय. आणि अ, मला असं कुठेतरी वाटत होतं की कावळा आणि घोडा जर एकत्र आले आणि ते एकमेकांशी बोलत असतील तर ते काय बोलतील आणि एकमेकांना काय देतील. तर मला असं वाटलं की कावळा हा त्याचे पंख घोड्याला देईल, कारण प- का- अ, घोडा हा कायमच पाळीव प्राणी राहिलेला आहे आणि अ, कावळा हा मुक्त आहे. तर तो मुक्तीचं प्रतीक म्हणून त्याला मुक्त करण्यासाठी ल- रखडलेले मग ते झापडं असतील, त्याचा लगाम असेल किंवा त्याच्या सीट्स असतील, त्याला प्रत्येक वेळेला आपण त्याचा वापर हा पाळीव म्हणून केलेला आहे किंवा आपण त्याचा वापर हा कमर्शियल यूजसाठी केलेला आहे. मला असं वाटतं कला कुठेतरी माणसाला स्वातंत्र्य देत असते आणि ते स्वातंत्र्य देण्याचं काम आणि मुक्तीचा सिम्बॉल असलेला कावळा देतोय. म्हणून जर तुम्ही बघितलं असेल तर कावळ्यानी त्याच्या सगळी जी अ, आभूषणं आहेत, लगाम असेल, त्याचे झापडं असतील, ते सगळं काढून कावळा त्याला मुक्त करताय, त्याचे पंख देऊन त्याला मुक्त करताय. सो म्हणून तो मी कावळा घोडा म्हणून तो काळा घोडा असं केलेलं आहे.
म्हणजे अगदी बारकावे या ठिकाणी पाहायला मिळतात आहे. म्हणजे या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही हे अ, म्हणजे रेखाटलंय.
हां, खरं तर ते रेखाटलेल्या सगळ्या ज्या पद्धती आहेत ह्या अ, पूर्णपणे जर बघायला गेलं तर ते युद्धातले घोडे असतील किंवा ते घोडे आपण जे पाळीव म्हणून किंवा रेससाठीचे घोडे असतील, तर त्या सगळ्याच घोड्यांमधनं तो मुक्त होतोय. आणि मला असं वाटतं की अ, काला घोडा मुळात सगळ्याच मुलां लोकांना म्हणजे किंवा आर्टिस्टना अशा प्रकारे मुक्त होण्यासाठीचं हे व्यासपीठ उपलब्ध करून देतं, त्यांच्या मनातल्या सुप्त भावना मांडायला सांगतं. आणि अ, दरवेळेला असं होतं की कावळा बोलल्यानंतर आपण त्याला हकलवतो, पण मला सांगायला आनंद होईल इथे येऊन प्रत्येक जण या कावळ्याबरोबर फोटो काढतोय आणि आम्हाला खूप त्रास होतो की लोक कावळे घेऊनही चाललेत. सो माझ्यासाठी ही खूप आनंदाची गोष्ट आहे, ज्याला आपण निग्लेक्ट करतो त्याला इथे कुठेतरी आज एक मोठं स्थान मिळालं आणि जे फक्त कालाघोडामुळे मिळू शकलं.
S N D T कॉलेजच्या विद्यार्थिनी आपल्यासोबत आहेत. तुम्ही या ठिकाणी एक घोडा साकारलेला आहे आणि त्यामधून काय तुम्हाला सांगायचं आहे?
अम, अ, मेरा नाम सुलेखा प्रजापति है. मैं एस एन डी टी की स्टूडेंट हूँ from Juhu P V P college. ये जो घोड़ा है, ये एक फास्ट लाइफ डिनोट कर रहा है, जहाँ पे ये पांच तत्वों से बना हुआ है, जो फाइव एलिमेंट ऑफ नेचर है. और वो जो है वहाँ पे एज हम नए टेक्नोलॉजी से घिरे हुए हैं, पूरा हम ए आई फेज में जा रहे हैं, तो हमारे पास टाइम ही नहीं बच रहा है कि हम लाइफ को एंजॉय कर पाए. तो यहाँ पे जो ये ये जो बीच में सैडल है, ये एक तरह से क्लॉक रिप्रेजेंट कर रहा है, जहाँ पे हर एक नंबर एक स्नेल से अटैच्ड है. हमारा थीम था slow down and enjoy life, the timeless gallop. तो ये जो स्नेल है वो टाइम को स्लोली मूव कर रहा है, तो इनिशियली पूरा स्लो लाइफ स्लो डाउन हो रहा है. तो और ये जो लीफ लगा के रखे है वो बता रहा है दैट हम चाहे कितनी भी ऊंचाइयों पे जाए, हमें हमारे ज़मीन पैर, मतलब हमें हमारे पैर ज़मीन पे ही रखने चाहिए. तो हम ये बता रही हूँ कि चाहे हम लाइफ में कितने ही बिजी रहे, कितने भी जॉब वगैरह कुछ भी रहे, बट हमें थोड़ा सा टाइम निकालना चाहिए अपने लिए भी, फैमिली के लिए भी, और उसको एंजॉय करना चाहिए. जैसे कि सब लोग यहाँ पे काला घोड़ा में आ रहे हैं अपना बिजी शेड्यूल से थोड़ा बहुत टाइम निकालने के लिए एंड लाइफ एंजॉय करने के लिए. हमारा यही मैसेज है.
इस पार्ट के बारे में क्या बताएंगे?
ये वाटर एलिमेंट है. एज हमारा लाइफ जो है वो water, like origin of life पानी से ही हुआ था. सो, हमने यहाँ पे क्रोशे एनिमल शो किए है. ये जो क्रोशे वाला जो एनिमल है ये भी हैंडमेड है, ये सब हैंडमेड है, मैक्रेमे हैंडमेड है. एंड ये जो नंबर्स के नीचे जो ब्लू फैब्रिक है ना, वो भी हैंड वोवन है, मतलब लाइक लूम पे बनाया है हर एक थ्रेड बाय सब स्टुडंट्स का ही वर्क है.
ठीक, शुक्रिया ये बातचीत करने के लिए.
Thank you so much.
कला, नाट्य, चित्रपट, संगीत आणि याचसोबत कलेचे विविध आविष्कार पाहण्यासाठी आपण देखील काळा घोडा आर्ट फेस्टिवलला एकदा जरूर भेट द्या. व्हिडिओ जर्नलिस्ट संतोष पानवलकरसह मी देवेंद्र कोलटकर, N D T V Marathi, Mumbai.